मराठी भाषेचं माधुर्य, लोकसंगीताची लय आणि मातीच्या गंधात रुजलेली लोकपरंपरा या तिन्हींचा सुरेल संगम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रभाग क्रमांक 36 सहकार नगर पद्मावती आयोजित करण्यात आलेल्या Folk प्रबोधन या कार्यक्रमातून रसिकांनी महाराष्ट्राच्या लोककलेचे धडे अनुभवले. लोककलांच्या सजीव स्वरांनी, नृत्यांच्या तालांनी आणि मराठी अस्मितेच्या ओलाव्याने भरलेला हा सोहळा केवळ कलात्मक मेजवानी नव्हे, तर लोकसंस्कृतीचा ठेवा नवीन पिढीपर्यंत पोहोचवणारा धागा ठरला. मराठी संस्कृतीतील शब्द, संगीत आणि नृत्य यांचा सुरेख संगम अनुभवताना रसिकांनी या कार्यक्रमाला भरभरून दाद दिली. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे शहर कार्याध्यक्ष सुशांत भैया सुनील ढमढेरे यांच्या पुढाकारातून तर शहर अध्यक्ष Subhash Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रबोधनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात शनिवार दिनांक 13 डिसेंबर रोजी अरण्येश्वर इंग्लिश मीडियम शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला.
महाराष्ट्रावर प्रेम अपार. मावशे, आज काय शाळा खालीच भरवलीस तू? आपल्या लोकांच्या देऊन बरं वाटत असेल. बरं वाटतंय, बरं वाटतंय. मग काही विचार.
तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सारं कळतंय र. तू काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सारं कळतंय र.
शाहिरी परंपरेतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, बासरी वादन, वारकरी भजन आणि ज्ञानेश्वर माऊली जय जय विठ्ठलच्या गजरात रंगमंचावर कलाकारांनी दिंडी सोहळा साकारला. दिव्यांग कलाकार ऋषी मोरे यांनी भल्या माणसा हे गीत सादर करत प्रेक्षकांना भावनिक साथ घातली. काही क्षणात वेशभूषा बदलत सादर करण्यात आलेल्या आल्या पाच गवळणी, भारुड, त्यानंतर सादर झालेल्या धनगरी नृत्याच्या तालावर प्रेक्षक थिरकले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माझी मैना गावाकडं राहिली हे गाणे तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर यांच्या समर्पित कला जीवनाचा आलेख मांडणारी लावणी सादर केली.
भैरवीनं कार्यक्रमाचा मनमोहक शेवट झाला. या कार्यक्रमातून मराठी लोककला, लोकसंस्कृती आणि लोकभावना यांचा रंगतदार मेळ घडला. सहकारनगरमधील रसिक प्रेक्षकांनी प्रत्येक सादरीकरणाला भरभरून दाद देत Folk प्रबोधनला अविस्मरणीय बनवले.
सहकारनगरमध्ये माझा पहिलाच कार्यक्रम आहे. जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण हा Folk प्रबोधन हा कार्यक्रम घेतलाय. माझं नाव Sushant Sunil Dhamdhere, Pune urban cooperative बँकेचा मी संचालक आहे. माझं शिक्षण MBA आहे आणि या ठिकाणी समाजकार्याची जो मला वारसा लाभलेला आहे, माझे आजोबा शिवाजीभाई ढमढेरे, त्याचप्रमाणे काका निलेश ढमढेरे यांच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी मी समाजकार्य आता करत आहे आणि जगताप साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या प्रभागात काम करत आहे. आज या ठिकाणी <clears throat> Folk प्रबोधन, Folk प्रबोधन म्हणजे लोककलेचं प्रबोधन, बरोबर? तो हा आपण ह्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचा उद्देश म्हणजे काय, की कलेतनं व्यसनमुक्तीचा जो मेसेज आहे त्यांनी या ठिकाणी चांगला दिलेला आहे. लोककलेतनं शिक्षणाचं महत्व असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, असे अनेक मुद्दे जे आपल्याला ह्या आताच्या काळात खूप अतिशय गरजेचे आहेत. नवीन पिढीला कशा प्रकारे ही गोष्टी समजवता येईल, त्यांच्या मनात बसवता येईल, या टीमनी अतिशय चांगल्या रीतीने हे लोकांना आनंदाने आणि हसत खेळत समजवायचा या ठिकाणी अतिशय एकदम प्रयत्न नाही म्हणता येणार, पण उत्साहात तुम्ही 100% बऱ्याचशा गोष्टी समजवल्यात. आणि आम्ही बघतोय जसं आपले कार्यक्रमाचे पोस्टर लागले किंवा आम्ही सोशल मीडियावरती ते टाकलं, अनेक युवकांचा आम्हाला या ठिकाणी चांगला रिस्पॉन्स आला की तुम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी लावला आहे, ते आता आम्हाला चांगलं बघायला हाऊसफुल तिकीट चालले तुमचे, आम्हाला बघायचंच आहे काही करून. काही अधिकारी लेवलचे लोक होते, त्यांचं म्हणणं होतं की बाबा आम्हाला सीट्स भेटतील का, हे होतील का. तर अतिशय हा कार्यक्रम खूप चांगल्या रीतीने चाललाय. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. तसंच आपल्या या परिसरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी या सर्व कलाकारांनी सादर केला त्याबद्दल त्यांचे पण मनापासून आभार मानतो. लोककला ही छत्रपती शिवाजी महाराजांपासून, पण ही लोककला हे महाराष्ट्राचं भूषण आहे. जर आपण गेल्या 50 वर्षापूर्वी गेलो, पूर्वीचा काळ पाहिला तर ही लोककला प्रचंड लोकप्रिय होती. जुनं ते सोनं म्हणतात. आजही तुम्ही एखादी मॉडर्न कला घेतली आणि लोककला घेतली तर लोकांना आपली जी जुनी लोककला आहे, वाद्य जी आहेत, म्हणजे आपली पारंपरिक वाद्य या ठिकाणी तुम्ही सगळी घेतलेली आहे. ही पारंपरिक वाद्य वाजल्यानंतर आपल्या लक्षात येतं की अरे पूर्वीची मंडळी किती बुद्धिमान होती, त्यांना किती जाण होती, हे ते वाद्य वाजल्यावर ऐकल्यानंतर आपल्याला कळतं. तुम्ही आमच्या संपूर्ण सहकारनगरमधील सर्व मंडळींचं प्रबोधन करताय वेगवेगळ्या माध्यमातून आणि ते गरजेचं आहे. आता तर त्याची फारच गरज आहे. तुम्ही एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या मंडळींचं देखील सहकारनगरमध्ये राहणाऱ्या तशा त्यांना जुनी जी लोककला आहे आपली पारंपरिक, ती त्यांना तुम्ही काय होती हे दाखवून देताय. नवीन पिढीला ही माहीत नाही, पण जुन्या पिढीला याची माहिती आहे. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने मी दोघांची या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व सहकार नगरमधील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे कलाकारांनी त्यांनी जी कला सादर केली त्या कलेला त्यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी प्रतिसाद दिला. सगळ्यांनी इथं कलाकारांनी सगळ्यांनी या ठिकाणी नाचून आणि हेच श्रेय या ठिकाणी असतं.
या चांगल्या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होती आणि हा चांगला कार्यक्रम केला म्हणून मी या ठिकाणी Folk प्रबोधन सर्व कलाकार यांचे पण धन्यवाद देतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने पण या ठिकाणी चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी मी धन्यवाद देतो.